Javed Dhannu Bhawaniwale, पत्रकार, मेडशी. विचारलहरीच्या माध्यमातून आज एक मेडशी गावामध्ये आमची एक समस्या आहे की अकोला मार्गे वाशिम जाणाऱ्या बसेस तसेच वाशिम मार्गे अकोला जाणाऱ्या बसेस, जेवढ्याही बसेस आहे राज्य परिवहन महामंडळांच्या, याच्यामधून काही बसेस जे आहे बायपास मार्गे सरळ निघून जातात, मेडशी गावातून त्या बसेस जात नाही. तर ती जी समस्या आहे, अनेक वेळा आम्ही निवेदनही दिलेले आहे, गावकऱ्यांनी दिलेले आहे, ग्रामपंचायतमार्फतही निवेदन गेलेले आहे का बा गावातून बस घेण्यासाठी निवेदन दिलेलं आहे. कारण गावात घंटोघंटे आता बायपास झाल्यामुळे 1.5-2 किलोमीटरचा म्हणजे मार्ग हे इकडं या साईडला पडलेला आहे आणि गाव थोडंसं 1.5-2 किलोमीटर आत पडल्यामुळे खूप कमी प्रमाणात बसेस येतात आणि इथं शेतकरी वर्ग आहे, विद्यार्थी वर्ग आहे, वयोवृद्ध आहे, महिला आहे, हे घंटो घंटो तिथं वाट पाहत बसतात बस स्टॉपवर का बस आता येईल, बस तवा येईल. पण खूप कमी प्रमाणात बसेस गावातून येतात आणि काही बसेस आहेत तर ते न सवाऱ्या नसल्याकारणाने सरळ गावाला व्हिजिट न देता ते गावाच्या बाहेरूनच जातात. तर या समस्येसाठी आपण आज विचारलहरीच्या माध्यमातून आपली समस्या मांडा लागलो. तर आपण ते आता व्हिडिओ बघणार आहोत. सकाळीच आपल्या काही गावकरी सहकारी मित्रांनी व्हिडिओ काढलेला आहे. शेगाव उंबरखेड बस ही सरळ गावातून न येता, मेडशी गावातून न येता ती सरळ वाशिम अकोला मार्गे निघून जात होती. त्यांनी बायपासवर त्या बसेसला अडवलं आणि त्याचा व्हिडिओ शूट केला. व्हिडिओ शूट केल्यानंतर ती गाडी पलटली आणि ती गाडी गावात जाऊन त्यांनी परत त्या गावातून सवाऱ्या भरून नंतर ती यू टर्न मारून परत आपल्या वाशिम साईडला उंबरखेड मार्गाने निघून गेलेली आहे. तर या संबंध
हा मेडशीला जाणारा रस्ता आहे. हे बघा, आयुष्यमान आरोग्य मंदिर, प्राथमिक आरोग्य केंद्र मेडशी. आणि हा अकोल्यावरनं वाशिमला जाणारा रस्ता आहे. तरी या टाईमला म्हणजे आज आत्ता वाजलेले आहेत 9. आणि हे बघा, ST महामंडळ मेडशीला न जाता डायरेक्ट बायपासने हा वाशिमला जात आहे. तरी या टाईमला विद्यार्थी वर्ग आणि जे सरकारी कर्मचारी आहेत आणि प्रायव्हेट जे कर्मचारी आहेत ते बघा या टाईमला मेडशीमध्ये किती ताटकळत बघा. ही शेगाव उमरखेड गाडी बघा. हां, तरी बघा ही अशी या बायपासनं जात आहे. तरी दिवसभर म्हणजे या टाईमला किती ताटकळत बसत असतील मुलं, विद्यार्थी वर्ग. तरी वारंवार या गोष्टीचं तक्रार करूनही ST महामंडळ व जे मालेगाव आगार आहे तो काही याच्यावर निर्णय घेत नाही आहे. बघा, आता कलवत आहेत मेडशीला बघा. हां, वारंवार तक्रार करूनही अशा गोष्टी करत आहेत ST महामंडळवाले. हां, याचा काही ना काही वाशिम आगार व मालेगाव आगाराने काहीतरी याच्यावर हे करायला पाहिजे, हीच विनंती आहे.
आणि ते काकाही आपल्याला ते जे मेडशी गावामध्ये आपल्या बस येत नाही त्याबद्दल ते दोन शब्द बोलणार आहे. काका, तुमचं नाव सांगा.
विठ्ठल किसन व्यवहारे.
अच्छा, विठ्ठल किसन व्यवहारे काकाचं नाव आहे. काका, कुठले रहिवासी हा?
मेडशी.
हां, मेडशी गावचे. बरं, आता समजा हे बायपास झाल्यापासून गावात जे बसच्या गाड्या आहे ते म्हणजे येतात जातात का काय समस्या काय बरं बसबद्दल तुमच्याबद्दल बोला बरं जरा.
बस काही येत नाही इथे.
म्हणजे गावात येत नाही?
गावात. ना.
सरळ मार्गाने निघून जातात.
हो.
आणि बस स्टॉपला जर तुम्ही बससाठी थांबले तर किती वेळ थांबता समजा अंदाजी बससाठी?
2-2 घंटे.
अच्छा.
हो.
काकाचं म्हणणं आलं बा 2-2 तास किंवा 1-1 घंटा असा थांबायचा वेळ पडते. आणि ही समस्या म्हणजे जे आहे आज आपण मांडायचा प्रयत्न करत आहोत. आणि काकाने सांगितले तुम्हाला का बा हे मेडशीमध्ये असा प्रॉब्लेम आहे, तरी प्रशासनाकडे तुमची काय मागणी आहे बा, जे संबंधित विभाग आहे त्यांनी यांना लक्ष देणे गरजेचं आहे का?
गरजेचं आहे.
म्हणजे तुम्हाला असं वाटते का मेडशी गावातून या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी प्रत्येक बस असं बायपास मार्गे न जाता मेडशी गावातून घ्याव्या?
हो.
तर कंडक्टर ड्रायव्हर त्यांना असे निर्देशन देण्यात यावे असं तुमची मागणी?
मागणी कंडक्टर ड्रायव्हरले की बा मेडशीतून गाड्या जावं, ही आपली मागणी आहे.
अच्छा, ठीक आहे, हे गरजेचं आहे. आता आज आमच्यासोबत आमचे मेडशी गावचे घोगे आहे, आता तेही दोन शब्द सांगणार आहे. हे जे बायपास मार्गे जे बसेस जात आहे मेडशी गाव वगळता, तर ही बाब चुकीची आहे का कसे काय?
100% चुकीची आहे.
तर गाडी गावातून गेली पाहिजे.
गावातून गेली पाहिजे, कारण तिथे सकाळच्या वेळेस विद्यार्थी वगैरे असतात, म्हातारे कुत्रे आहे. प्रत्येक ठिकाणी मालेगाव तालुक्याला कोणाला जावं लागते, कोणाला अकोल्याला जावं लागते. पेशंट आहेत, वातावरण कसं चालू आहे.
मेडशी गाव सोडून मेडशी गावाला किती खेडे अटॅच असतील अंदाजे तुम्हाला?
16 खेडे आहेत मेडशी सर्कलमध्ये, 16 खेडे आहेत.
तर मेडशी गावच्या बायपासच्या मार्गे जे बसेस चालल्या आहे त्या बसेसना वरिष्ठ प्रशासनाने विनंती आहे की त्यांनी गावातून बसस्टॉप मधून ती गाडी नेणे आवश्यक आहे. असे नागरिकांच्या समस्येचं लक्ष देऊन प्रत्येक गाडीला निर्देशन देणे गरजेचं आहे. तर आपण व्हिडिओमध्ये ती समस्या बघणारच आहोत आणि आज हे विचारलहरीच्या माध्यमातून ही समस्या मांडण्याचा आज आपण प्रयत्न करीत आहोत. तरी संबंधित विभागाने मालेगाव आगार डेपो किंवा वाशिम जिल्ह्याचा जो आगार डेपो आहे, तसेच राज्य परिवहन महामंडळाचा जेही विभाग असतील त्यांनी या समस्येकडे लक्ष देऊन या समस्येचे निवारण करावे. कारण या समस्येबद्दल अनेक वेळा सामाजिक कार्यकर्ते तथा मेडशी ग्रामपंचायत तसेच इतर नागरिकांकडून निवेदनं पण अर्जही देण्यात आलेले आहे. त्याही गोष्टीचा त्यांनी या गोष्टीकडे लक्ष देऊन या समस्येचे निवारण करावे. कारण विद्यार्थी, शेतकरी, वयोवृद्ध व्यक्ती, महिला वगैरे यांना घंटो घंटे मेडशी बसस्टॉपला वाट बघत आहे का आता बस येईल तवा बस येईल, पण 2-2 3-3 तास, एक एक घंटा, अर्धा अर्धा तास अशा वेळ त्या लोकांना तिथं थांबायचं काम पडते. तर प्रशासनाने या समस्येकडे लक्ष देऊन या समस्येचे निवारण करावे, हीच एवढी विनंती मी आणि आमच्या विचारलहरीच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करत आहोत.